पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक याबाबत दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक हे प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती निर्गमित केलेलं आहे. आणि या परिपत्रकान्वये जे काही जिल्हांतर्गत बदलीबाबतचं सुधारित धोरण आहे ते दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि सदर शासन निर्णयातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक मधील जे काही विविध आजारांनी ग्रस्त असे शिक्षक असतील, दिव्यांग शिक्षक असतील, दिव्यांग मुलांचे पालक असतील किंवा परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक हे बदलीमध्ये प्राधान्य तसेच बदलीतून सूट मिळवण्यासाठी खोटी प्रमाणपत्रे सादर करीत असल्याबाबतचे पार्श्वभूमीवर सविस्तर सूचना या दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी एक शासन परिपत्रक काढून देण्यात आलेल्या होत्या. आणि या सूचनेनुसार अनुषंगानं कोणत्या प्रकारची कार्यवाही ही करण्यात आलेली आहे, जे काही असे शिक्षक आहेत ज्यांनी खोटी प्रमाणपत्र सादर केलेली आहेत, या खोटी प्रमाणपत्र सादर केलेल्या शिक्षकांवर कोणत्या प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली आहे याचा तपशील हा शासनास सादर करण्यासंदर्भामध्ये हे पत्रक दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे.